अहो काय करतो तू? काय करतेस? हा. हर्ष काय करतोय? काय करतोय? हर्ष. अय, इकडे. हर्ष कसले आवाज काढत. हाय, कोण आहे? कोण आहे का ऑनलाईन? हॅलो, कोण आहे? लाईव्ह कोणी जॉईन केलं आहे? प्लीज मेसेज करा. आणि हा इथे हर्ष आहे, माझा मुलगा, मग खेळतोय तो. वाय टी फॅमिली सोबत गप्पा गोष्टी करण्यासाठी मी लाईव्ह आलेली आहे, अचानक आलेली आहे. हर्ष आहे ना बॉलचा आवाज करतोय, वाटीमध्ये ठेवून बॉल फिरवतोय. हॅलो, कोणी <clears throat> live join केला आहे त्यांनी मेसेज कमेंट करा प्लीज, मला समजेल की कोण आहे लाईव्ह जॉईन केला आहे माझं. आणि स्क्रीनवरती डबल क्लिक करा जेणेकरून लाईक सुद्धा होईल. प्लीज प्लीज लाईक करा. तो जाधव कहाँ से हो भाभी जी? अ, संतोष जाधव, अ, मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? वीरा बाबू Vijan, welcome to my live.
कोणी नवीन असेल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. माझा व्लॉगिंगचा चॅनल आहे, मराठीमध्ये बोलत आहे. संतोष जाधव, हो मी मराठी आहे, ऑफकोर्स मी मराठीच बोलणार दादा. रेहान पन Pinjari, hi, hello, welcome to my channel. Live join केल्या. हर्ष इकडे आहे बघ, काय आहे बघ. माझा लाईव्ह जॉईन केलं सो मच. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्ह बघताय, माझं जॉईन केलं. प्लीज लाईक करा, डबल क्लिक करा स्क्रीनवरती, लाईक होऊन जाईल. प्लीज प्लीज लाईक करा, दहा तरी लाईक झाले पाहिजे. संतोष जाधव, तुम्ही मराठी आहात का? माझा ब्लॉगिंगचा चॅनल आहे, सोबतच मी साड्यांचा बिझनेस सुद्धा करते, घरातून साड्या सेल करते. शिवप्रिया कलेक्शन या नावाने साड्या या नावाने पेज आहे इन्स्टावरती सुद्धा. स्मॉल बिझनेस आहे, सुरुवात केली आहे मी. ॲक्च्युली माझं लहान बाळ आहे, ते खेळतंय. इथे ये, हे बघ, ते हे बघ, हे बघ, हाय कर, हाय. बॉल नको त्यांना. कोणी नवीन असेल तर प्लीज मला कमेंट करा, मला आवडेल तुमच्यासोबत कनेक्ट व्हायला, तुमच्यासोबत बोलायला, फ्रेंडशिप करायला. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हाय करा, हाय हाय कर, हाय. हे बॉ बॉलचा आवाज काढतोय तो, हे असं घेतोय वाटीमध्ये आणि फिरवतोय. दीपाली शितोळे ताई, हाय ताई, कशा आहात तुम्ही? प्रवीण घाग, हाय, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये माझ्या. एकवीस जण लाईव्ह जॉईन केलेला आहे आणि दोन लाईक. प्लीज लाईक करा, स्क्रीनवरती डबल क्लिक करा, लाईक होऊन जाईल. आणि चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दीपाली शितोळे ताई, कशा आहात तुम्ही?
हाय, हॅलो सर्वांना. चहा नाश्ता झाला का सगळ्यांचा? सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का? इथे हर्ष माझं बाळ खेळते म्हणून तुम्हाला आव आवाज येत असेल बॅकग्राऊंडला. छान आहे. Thank you ताई, thank you so much. Live join केलं माझं. दे मला दे. हर्ष आहे ना खेळतोय, हे भांडी वगैरे घेऊन येतोय किचनमधून आणि तो खेळतोय. ॲक्च्युली मला साड्यांचं कलेक्शन शेअर करायचं होतं आणि मिस्टरांना सुट्टी पण नाही आहे, ते गेलेत कामाला. संडेला सुट्टी असते पण यावेळी नाही आहे सुट्टी. पण हर्ष ना काहीच करून देत नाही. मागच्या लाईव्हला पण तो असंच करत होता, काहीच मला शेअर करून दिलं नाही. हे बघा, हे वाटी घेतो आणि बॉल आणि त्याला गोल गोल फिरवतो. बॅकग्राऊंड म्युझिक देतोय मला. <laughs> हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर आधी, हाय कर, हाय कर, हाय कर. नीट नीट कर, नीट कर. नाही दिसलं, नाही दिसलं. प्लीज लाईक करा, छान वाटेल. लाईक कर, लाईक. हर्ष म्हणून मार, तू तू नको घेऊस, तू नको घेऊस. हे बघ, इथे बस, इथे बस, इथे बस, इथे बस, इथे बस. हाय कर, हाय. मग तू भांडी घे जा खेळायला, भांडी घे जा. दिवाळी शेतात नाही, तो करूनच देत नाही मला, खूप मस्ती करतो. मला वाटलं झोपेल तो आता, पण नाही झोपत आहे. मग म्हटलं आता कलेक्शन आपण ब्लॉगमध्ये शेअर करूया. हा एवढी मस्ती करतो ना. हम्म मस्ती करतो. ठेवायचं आपण, ठेवायचं. हम्म. हॅलो, कोण नवीन असतील तर प्लीज मला कमेंट करा. हॅलो कर, हॅलो. कसे आहात तुम्ही? चहा नाश्ता झाला का तुमचा? ते आपण तिथे जाऊ, चल तिथे जाऊ, चल. हॅलो, कसे आहात तुम्ही? बोल, कसे आहात तुम्ही? हे हर्षचे कपडे आहेत. <laughs> पाऊस पडतोय ना, सो घरात वाळत ठेवलेत, टाकलेत. छोटा पॅकेट बडा धमाका आहे तुमच्याकडे. लारा खराचे, I hope मी नाव बरोबर घेतलं असेल, लारा खराचे. हो, छोटा पॅकेट आणि बडा धमाका आहे हा.
तुम्ही ब्लॉग बघत असाल तर कळेलच तुम्हाला किती मोठा धमाका आहे तो. खूप. प्लीज नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. मला प्रोत्साहन मिळतं नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुमच्यासोबत ते शेअर करण्यासाठी. छान वाटतं मला कनेक्ट व्हायला तुमच्यासोबत. छोटा पॅकेट बडा धमाका बोलतायत ते बघ. लारा खर्चे खर्चे ओके खर्चे. <laughs> बाबू नाच, हे गरबा कसं नाचतात गरबा? हा, आम्ही असं गरबा नाचतो. कुठून आहात तुम्ही? राहायला कुठे आहात? कुठून तुम्ही लाईव्ह जॉईन केलंय? कुठून बोलता आई आहे ताई तुम्ही? कुठनं बोलता आहे ताई तुम्ही? ओके, मी महाड रायगडमधून बोलते. महाड रायगड. तुम्ही कुठून बघताय, जॉईन केले लाईव्ह जॉईन कुठून केले तुम्ही? तुम्ही कुठे राहता? हर्ष नको रे. हे बघ, हे बघ, हे बघ, सगळे बघतायत तुला, काय बोलतील? हर्ष का असं बोलतो, मस्ती करतो? छोटा पॅकेट बडा धमाका. लारा खर्चे. मी मी लातूरकर. हॅलो, हाय दादा, नमस्कार. Tushar Waghmare, thank you live join केल्याबद्दल. Welcome आहे तुमचं, स्वागत आहे. प्लीज चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. प्लीज प्लीज लाईक करा, प्लीज लाईक करा. ते बघ कोण कोण बोल बघतायत ते बघ, ते काका काकी दीदी सगळे आहेत बघ, बघतायत बघ. हॅलो कर, हॅलो. तुमचे पण welcome आहे. Thank you so much. धन्यवाद दादा. Tushar Waghmare, thank you live join केल्याबद्दल तुमचं. प्लीज कोणी नवीन असेल तर कमेंट करा मला, आणि कुठून आहात तुम्ही, कुठून लाईव्ह जॉईन केलं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज लाईक करा.
हॅलो हॅलो, माझा डेली रुटीन हे बघ हे बघ daily routine vlogs channel आहे Shelar Family vlogs या नावाने, आणि शिवप्रिया कलेक्शन या नावाने मी स्मॉल बिझनेससुद्धा करते. साडी, कुर्तीज वगैरे सेल करते. लारा खराचे, ओके. मुंबईवरून आहात तुम्ही? मी सुद्धा मुंबईलाच राहिले होते. लग्नानंतर मी गावी आले आहे महाड रायगडला. लहानाची मोठी मुंबईला झाली आहे. शिक्षण, काम सगळं मुंबईला होतं व्यवस्थित. लग्न झाल्यानंतर मी गावी आले. जवळजवळ आता दहा वर्ष झाली. रायगडच्या का तुम्ही? हो, मी रायगड, महाड रायगड. भो भू भूकर भूकर भो. जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला पण जय शिवराय. कधी आलात तर प्लीज मला इन्स्टावरती मेसेज करा, नक्कीच भेटू आपण. किंवा मी मुंबईला आले तर आपण भेटूया. मुंबईला आल्यावर तुम्हाला कळेलच, मी शेअर करेनच मी तुमच्यासोबत. सध्या पाऊससुद्धा आहे, त्यामुळे काही जमत नाही आहे. जय शिवराय, जय शिवराय. बस काहीच मिनटं मी ब्लॉग ए सॉरी वरदानी देवी महाडला आहे ना? वरदायिनी देवी नाही, वरदायिनी हो हो, वाळणकोंड, वाळणकोंडला बरोबर. ओके, वाळणकोंड, हां तिथे वरदायिनी देवी वाळणकोंड आहे, तिथे आहे ती देवी, जागृत देवस्थान आहे ते. आणि तळोशीची रंगूमातासुद्धा आहे. वाळणकोंड महाडलाच आहे ताई. खूप छान तुषार, खूप छान. काहीतरी काम केलं पाहिजे, माणूस ॲक्टिव्ह राहते. हो, अगदी बरोबर आहे दादा. नवीनच सुरुवात केली आहे. प्लीज तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. असेच सपोर्ट करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा सबस्क्राईब <laughs> करतील, मला सपोर्ट करा. मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करून सपोर्ट केल्याशिवाय ते पुढे जाऊ शकत नाही. आपण एकमेकांना सपोर्ट केलंच पाहिजे मराठी माणसांनी. बरोबर हो ताई, बरोबर बरोबर आहे.
पंधरा जण आहेत लाईव्ह जॉईन केलेलं आहे, पण चारच लाईक, एवढंच. प्लीज लाईक करा, डबल क्लिक करायचं आहे तुम्हाला. नमस्ते, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. Indian army Maratha battalion, Sachin Indian army, जय हिंद, जय शिवराय दादा. Welcome आहे, ध स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला तुळजापूर आणि रेणुका देवी जवळ आहे. ओके. सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय? सागर पाटील. तुझं गाव काय हाय ग? <laughs> नाईस सॉन्ग, नवीन सॉन्ग आलंय ना. माझं नाव आहे खुशबू शिवाजी शेलार. मी महाराष्ट्रात महाड रायगड येथे राहते आणि माझं हे Daily routine vlogs चं चॅनल आहे. सोबतच मी शिवप्रिया कलेक्शन या नावाने नवीन बिझनेस सुरू केला आहे. साड्यांचं कलेक्शन तुम्हाला तिथे पाहायला भेटतील. तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या आईसाठी किंवा मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी ऑर्डर असेल तर प्लीज मला डी एम करा. इन्स्टा पेज आहे शिवप्रिया कलेक्शन या नावाने. सचिन इंडियन आर्मी, तुमचं आमचं नातं काय? जी जय शिव जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. Thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्ही लाईव्ह जॉईन केल्याबद्दल आणि स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. डबल क्लिक केल्यास पाऊस होतोय. <laughs> हो, पाऊस होतोय, पाऊस सुरू आहे. मेहुणीसाठी पण हो, अगदीच घेऊ शकता तुम्ही, मेहुणीसाठी पण घेऊ शकता हो. शिवप्रिया कलेक्शन या नावाने इन्स्टा पेज आहे, तिथे डी एम करू शकता, तिथे तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल. केलं बघ पाच number like. Thank you Sagar Patil, thank you दादा, thank you so much. तसं सबस्क्राईब पण करा चॅनलला. हे माझं बाळ मस्ती करते. ते बघ, ते बघ, सगळ्यांना हाय कर, हाय हाय कर, असं नाही करायचं, हाय कर. हे हर्ष कुठे? हर्ष, हर्ष कुठे? हे बघा, याची मस्ती सुरू आहे हर्षची. खूप मस्ती करतो, खूप मस्ती करतो. प्लीज पसारा इग्नोर करा. हर्षचे कपडे <laughs> वाळत टाकले. खूप पाऊस पडतोय, दोन तीन दिवस झाले.
ओके, तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि लाईक केल्याबद्दल सुद्धा तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि मी नवीन व्यवसाय सुरू केला आहे शिवप्रिया कलेक्शन या नावाने. तिथे साडे साड्यांचे कलेक्शन, दागिने, परत कुर्तीज, ड्रेसेसचे कलेक्शन पाहायला मिळतील आणि डेली रुटीन ब्लॉगसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या या चॅनलवर, Shelar family vlogs, Mahad Raigad येथून. तर तुमचं आहे का बाळ? हो, माझंच आहे दादा बाळ. दीड वर्षाचं बाळ आहे माझा, हर्ष नाव आहे त्याचं. ओके, आता मी लाईव्ह एंड करते, पुन्हा भेटूया कधी लाईव्ह आलेच तर. आणि कोणी सबस्क्राईब केलं असेल तर त्यांना नोटिफिकेशन जाईलच माझा ब्लॉग, नवीन ब्लॉग आल्यावरती. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वाटत नाही तुम्ही लहान दिसता. मी लहान दिसते पण माझी एज आहे बरं आहे, तशी मोठी आहे पण वाटत नाही मी अशी. सगळे तेच बोलतात. लग्नाला माझ्या दहा वर्ष झाली. ओके, आता मी लाईव्ह एंड करते कारण हर्ष ना मस्ती करतोय, तो लागलाय रडायला, तुम्हाला आवाज आलाच असेल. तर पुन्हा भेटूच आपण. मी लाईव्ह नक्की घेईन आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून तुम तुमची आणि माझी भेट नक्की होईल. Abhijit Mithari, eight number like, thank you so much. पण आता मी लाईव्ह एंड करते दादा, पुन्हा भेटूया. Okay, bye. आणि लाईव्ह जॉईन केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल thank you so much. मला मुलगी पाहिजे निरंगा. नक्कीच नक्कीच मुलगी होईल. खूप छान मारते तुम्ही गप्पा, लवकरच ओलांड ओलांडा तुम्ही एक लाखाचा टप्पा. ओ अभिजित मैतरी, I hope की मी नीट नाव घेते तुमचं. अभिजित मिथा Mithari, thank you so much. तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच मी एक लाख कंप्लीट करेन. आता माझी नवीन सुरुवात आहे.
परत वाचा परत नाही. अभिजित मिठारी, मिठारी बरोबर नाव घेतलं मी? मिठारी. तुम्ही कुठून लाईव्ह जॉईन केले दादा? कुठे राहता तुम्ही? ओके, लास्ट पाच मि पाच मिनिटं. शायरी शायरी. ओके, ला लास्ट पाच मिनटं, त्यानंतर मी लाईव्ह एंड करते. शायरी परत वाचा. ओके, शायरी परत वाचू. खूप छान मारता तुम्ही गप्पा, लवकरच ओलांडावा तुम्ही एक लाखाचा टप्पा. लवकरच होईल तुमच्या सपोर्टने दादा. तुम्ही सपोर्ट केला तरच एक लाखाचा टप्पा पार होईल माझा, ओलांडेल मी. म्हणजे अजून काही एक लाख काय पाचशे पण नाही झालेत, नवीन सुरुवात आहे माझी. छान गप्पा मारता. मिठारी, ओके मिठारी, अभिजित मिठारी. रोज कधी येता लाईव्ह? दादा मी रोज नाही लाईव्ह येत, शन संडेलाच येते मी. आणि Daily vlogs असतात माझे. त्याचसोबत शिवप्रिया कलेक्शन या नावाने मी स्मॉल बिझनेस सुरू केला आहे, साड्यांचं कलेक्शन. तुमचं गाव? ओके, माझं गाव महाड रायगड, महाराष्ट्रमधून. तुम्ही कुठून लाईव्ह जॉईन केलं आहे? तुम्ही कुठे राहता प्लीज सांगाल का मला? महाड रायगड. रायगड किल्ला तुम्हाला माहीतच असेल. अभिनंदन बिझनेससाठी. Thank you so much. धन्यवाद दादा. सपोर्ट असू दे तुमचा पण. काही करण्याची इच्छा, जिद्द आहे, जिद्द बाळगली आहे. खूप छान काम करायचं आहे यूट्यूबवरती सुद्धा आणि नवीन बिझनेस सुरू केला आहे त्यामध्ये सुद्धा. तुमच्यासारखी यूट्यूब फॅमिली असेल तर खूप पुढे जाईन मी, ग्रो करेन तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असल्यावरती. मी कोल्हापूरचा आहे पण पुण्यात जॉब करते. ओके ओके, नाईस, छान. पुण्याला आमचे रिलेटिव्ह पण आहेत. कोल्हापूरला यायचंच आहे आम्हाला महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्यासाठी. नक्कीच येऊ. ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच कधी आमचं प्लॅनिंग होईल तसं.
नक्की नक्की. हो, नक्की येऊ आम्ही. तेव्हा भेट हो भेट होईलच. ओके. जगात भारी आम्ही कोल्हापुरी. हो, अगदीच. आम्ही रायगडकर पण कमी नाहीये. <laughs> जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय, जय शिवराय बोल. जय जिजाऊ, जय शिवराय. ओके दादा, धन्यवाद सगळ्यांना लाईव्ह जॉईन केल्याबद्दल आणि पुन्हा भेटूया. आता मी लाईव्ह खरंच एंड करते, कारण हर्ष ना मला बोलून देत नाही. ओके, बाय सगळ्यांना. बाळ छान आहे. Thank you दादा, thank you so much. आता आम्ही लाईव्ह पण एंड करतो. हां, बाय बाय कर सगळ्यांना. बाय बाय कर. एक एकदा बाय कर, एकदा बाय कर. बाय बाय, पुन्हा भेटू आपण. आता हर्ष राहणार नाही. ओके, बाय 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 सगळ्यांना. हां, झालं.